Pandit Pradip Mishra यांच्या शिवमहापुराण कथेचं भव्य असं आयोजन करण्यात आलंय. पण समितीसुद्धा वारंवार भाविकांना आवाहन करते की या कथेदरम्यान स्वतःची आणि इतरांची काय काळजी घ्यावी ते. पंडालमध्ये स्वच्छता राखा, पाण्याच्या बॉटल्स, खाऊचे रॅपर्स कचरा पेटीत टाका. तसंच तुमच्यासाठी समितीने 400पेक्षा जास्त टॉयलेट्स बनवलेत, त्याचा वापर करा आणि एकमेकांच्या भावनांचा सन्मान करून या पंडालमध्ये वावरा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथे कथा ऐकण्यासाठी आल तेव्हा गावाच्या गावं रिकामी असतील. तुमच्या मौल्यवान वस्तू तुम्ही इथे आणायचा विचार कराल, पण नको, इथे त्या आणूच नका आणि तुमच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा, जेणेकरून चोरी होणार नाहीत. हा पंडाल ना खूप छान आहे, सुंदर सजवलेला आहे. त्यामुळे इथे दिवा, अगरबत्ती पेटवणं टाळा, कारण तुम्ही अंथरलेली जी आसनं आहेत ना ती प्लास्टिकची आहेत, त्यामुळे ती लवकर पेट घेऊ शकतात. आणि म्हणूनच आपल्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी इथे ज्वलनशील वस्तू आणणं टाळा. उष्णता भरपूर असल्यामुळे भरपूर पाणी प्या, हायड्रेट राहा आणि पोटाला पुरेसं अन्न खा. तसंच तुम्हाला जर काही व्याधी असतील तर त्याची औषधं सोबत ठेवा, कारण आपल्याला आपला हा भव्य असा कार्यक्रम शांतीत आणि आनंदाने कसा पार पडेल याची काळजी घ्यायची आहे.